मित्रांनो, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी ऐकायला थोडी विचित्र वाटते, पण ती अगदी शास्त्रीयदृष्ट्या खरी आहे. मृत्यू तुमच्या लिंगापासून सुरू होतो. हे वाक्य अतिशयोक्ती नाही, तर एक आरोग्याचा इशारा आहे. आपल्या शरीरात लिंग म्हणजे फक्त पुरुषत्वाचं प्रतीक नाही, तर ते आपल्या रक्तवाहिन्यांच्या आरोग्याचं प्रतीक आहे. कारण लिंगामधील रक्तवाहिन्या या अतिशय बारीक आणि संवेदनशील असतात. जर त्या नीट काम करायचं बंद केलं तर हे स्पष्ट संकेत असतात की तुमच्या शरीरातील इतर मोठ्या रक्तवाहिन्यांमध्ये म्हणजेच हृदय, मेंदू, किडनी यांमध्ये पण समस्या निर्माण होत आहेत. म्हणजेच लैंगिक समस्या हा आजार नसतो, ती एक लक्षण असते आणि त्या लक्षणाकडे लक्ष दिलं नाही तर पुढे गंभीर आजार होऊ शकतात. साठ, सत्तर किंवा ऐंशी वर्षांच्या वयात बहुतेक पुरुषांना वाटतं की हे तर वयानुसार होतंच. पण खरी गोष्ट अशी आहे की जर आपण शरीराला योग्य अन्न, जीवनशैली आणि पोषण दिलं तर वयानुसार शरीर तर बदलतंच, पण शक्ती, ताजेपणा आणि रक्तप्रवाह चांगला ठेवता येतो. आज मी तुम्हाला अशा काही नैसर्गिक पदार्थांबद्दल सांगणार आहे जे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, हृदयाला मजबूत ठेवतात, टेस्टोस्टेरॉन संतुलित ठेवतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिंगातील रक्तवाहिन्या निरोगी ठेवतात. सर्वात पहिला पदार्थ आहे डाळिंब. डाळिंब हे केवळ फळ नाही, तर नैसर्गिक औषध आहे. डाळिंबात असणारे अँटीऑक्सिडंट्स रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि नायट्रिक ऑक्साईड तयार होण्यास मदत करतात. नायट्रिक ऑक्साईड म्हणजेच ते घटक जे रक्तवाहिन्यांना सैल करतात, त्यामुळे रक्ताचा प्रवाह मोकळा राहतो. डाळिंब दररोज खाल्लं किंवा त्याचा रस घेतला तर हृदय आणि लिंग या दोन्ही ठिकाणी रक्तप्रवाह सुधारतो. दररोज सकाळी एक ग्लास ताजं डाळिंबाचं ज्यूस किंवा दोन डाळिंबाचे दाणे खाणं ही सवय अनेक पुरुषांच्या लैंगिक आणि हृदयविकाराच्या समस्या कमी करते. दुसरा पदार्थ आहे काळी मिरी. ही साधी वाटणारी मिरी शरीरातल्या रक्तप्रवाहासाठी चमत्कार करते. काळ्या मिरीत पायपेरिन नावाचं एक घटक असतं जे शरीरात नायट्रिक ऑक्साईड तयार होण्याची प्रक्रिया वाढवतं. यामुळे रक्त मोकळेपणाने फिरतं आणि शरीरातील पेशींना ऑक्सिजन चांगल्या प्रमाणात मिळतो. दररोज सकाळी एक कप कोमट पाण्यात थोडी काळी मिरी, मध आणि लिंबाचा रस मिसळून घेतल्यास शरीराचा मेटाबॉलिझम सुधारतो आणि शक्ती वाढते. तिसरा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सुकामेवा, विशेषतः बदाम, अक्रोड आणि काजू. या सुकामेव्यांमध्ये हेल्धी फॅट्स असतात जे रक्तवाहिन्या लवचिक ठेवतात. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात जे हृदय आणि मेंदूसाठी आवश्यक आहेत. हे घटक शरीरातील सूज कमी करतात आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवतात. दिवसातून पाच ते सहा बदाम आणि दोन अक्रोड भिजवून खाल्ल्यास त्याचा थेट फायदा लैंगिक आणि हृदयाच्या आरोग्यावर होतो. चौथा पदार्थ म्हणजे लसूण. लसूणाला आपण रोजच्या स्वयंपाकात वापरतो, पण त्याचं खऱ्या अर्थानं औषधी मूल्य फार मोठं आहे. लसूण हे नैसर्गिक रक्त पातळ करणारा औषध आहे.
यात असलेले सल्फर कंपाऊंड्स रक्तवाहिन्यांमधील अडथळे दूर करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतात. काही संशोधनात असं आढळले की लसूण नियमित खाल्ल्यास पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढतं आणि हृदयविकाराचा धोका तीस टक्क्यांनी कमी होतो. आता येतो पाचवा आणि सर्वात दुर्लक्षित पण महत्त्वाचा घटक, म्हणजे मेथी. होय, साधीशी वाटणारी मेथी टेस्टोस्टेरॉन संतुलित ठेवण्यास मदत करते. मेथीमध्ये फ्युरोस्टॅनॉइलिक सॅपोनिन नावाचा एक नैसर्गिक घटक असतं, जे शरीरातले लैंगिक हॉर्मोन संतुलित ठेवतं. वय वाढल्यावर जेव्हा टेस्टोस्टेरॉन कमी होऊ लागतं, तेव्हा थकवा, उदासीनता आणि लैंगिक शक्ती कमी होण्याची समस्या वाढते. दररोज सकाळी एक चमचा भिजवलेली मेथी रिकाम्या पोटी खाल्ल्यास शरीरात नव ऊर्जा पातळी निर्माण होते. आता प्रश्न येतो की हे पदार्थ खाल्ल्याने खरोखर फरक पडतो का? उत्तर आहे होय, पण नियमितता आणि संयमाने. शरीराला काही दिवसात नव्हे, काही आठवड्यात परिणाम जाणवतो. लक्षात ठेवा, शरीरात रक्तवाहिन्या ज्या गतीने खराब होतात, त्याच गतीने त्या दुरुस्त होण्यासाठी वेळ लागतो. म्हणून सातत्याने हे पदार्थ आहारात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. यासोबतच काही जीवनशैली बदल करणे आवश्यक आहे. साखर आणि जास्त मीठ टाळा, कारण हे दोन्ही घटक रक्तवाहिन्या घट्ट करतात आणि नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन कमी करतात. धूम्रपान पूर्णपणे थांबवा, कारण सिगारेटमधील निकोटीन हे रक्तवाहिन्यांच्या भिंतींना कमकुवत करतं. रोज तीस मिनिटं चालणं किंवा थोडं हलकं व्यायाम करणं हे सर्वात स्वस्त आणि प्रभावी औषध आहे. झोप पुरेशी घ्या, कारण टेस्टोस्टेरॉनची निर्मिती झोपेतच होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं लाजिरवाणं नाही. अनेक पुरुषांना वाटतं की अशा गोष्टींबद्दल बोलणं म्हणजे कमकुवतपणा दाखवणं, पण खरं तर हे शरीराचे संकेत आहेत. जसं डोकेदुखी म्हणजे मेंदूचा सिग्नल असतो, तसंच लिंगातील बदल म्हणजे रक्तवाहिन्यांचा सिग्नल आहे. जर योग्य वेळी लक्ष दिलं तर केवळ लैंगिक आयुष्य सुधारत नाही, तर संपूर्ण आयुष्य वाढतं. लक्षात ठेवा, मृत्यू अचानक येत नाही, तो हळूहळू तयार होतो आणि त्याची सुरुवात अनेकदा आपल्या रक्तवाहिन्यांपासून होते. म्हणून आजपासून सुरुवात करा. डाळिंब, काळी मिरी, सुकामेवा, लसूण आणि मेथी हे पाच पदार्थ आपल्या आहारात जोडा. तुमचं हृदय मजबूत राहील, रक्तप्रवाह सुधारेल आणि शरीर पुन्हा एकदा जिवंतपणाने भरून जाईल. हा विषय केवळ पुरुषांसाठी नाही, तर त्यांच्या जोडीदारांसाठीही महत्त्वाचा आहे, कारण निरोगी शरीर म्हणजे निरोगी नातं. म्हणून आजपासून स्वतःची काळजी घ्या, कारण खरा पुरुषार्थ म्हणजे स्वतःला आणि आपल्या आरोग्याला दिलेली जबाबदारी. मृत्यू थांबवायचा असेल तर सुरुवात करा त्या ठिकाणून जिथून जीवन सुरू होतं, आपल्या लिंगाच्या आरोग्यापासून.
मित्रांनो, पहिल्या भागात आपण पाहिलं की लिंगातील बदल हे शरीरातील रक्तवाहिन्यांच्या आरोग्याचं प्रतिबिंब असतात. पण आता प्रश्न असा आहे की या समस्या ओळखायच्या कशा? शरीर आधीच काही संकेत देत असतं, फक्त आपण ते ओळखत नाही. वय वाढल्यावर जर सकाळी उठल्यावर लिंग ताठ राहणं कमी झालं असेल किंवा लैंगिक इच्छा कमी होत असेल, तर ते फक्त वयाचं कारण नाही. ही शरीरातील रक्तप्रवाह कमी होण्याची आणि हार्मोन्सचं असंतुलन सुरू होण्याची पहिली चिन्ह आहेत.
काही वेळा माणूस शारीरिकदृष्ट्या निरोगी दिसतो, पण आतून शरीरातल्या रक्तवाहिन्या ब्लॉक होऊ लागतात. अशावेळी लिंगातील रक्तप्रवाह पहिल्यांदा प्रभावित होतो. त्यामुळे अशा छोट्या बदलांना दुर्लक्ष करू नका. जर इरेक्शन टिकत नसेल किंवा थकवा, झोपेची कमतरता, चिडचिडेपणा वाढला असेल, तर हे शरीर सांगते की आत काहीतरी कमी आहे. टेस्टोस्टेरॉन हा पुरुषांचा मुख्य हार्मोन आहे, जो फक्त लैंगिक शक्तीच नाही तर स्नायू, ऊर्जा, मूड आणि आत्मविश्वास यांनाही नियंत्रित करतो. वय वाढल्यावर हा हार्मोन कमी होतो, पण योग्य आहार आणि जीवनशैलीनं तो संतुलित ठेवता येतो. हार्मोन्स संतुलित ठेवण्यासाठी पहिला महत्त्वाचा घटक आहे झिंक. झिंक हा टेस्टोस्टेरॉन निर्मितीसाठी अत्यावश्यक खनिज आहे. झिंकची कमतरता झाली तर टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी होतं, शरीरातील रोगप्रतिकार शक्ती घटते आणि थकवा जाणवतो. झिंक नैसर्गिकरित्या शेंगदाणे, बिया, डाळी आणि माशांमध्ये मिळतो. विशेषतः भोपळ्याच्या बिया म्हणजे झिंकचा उत्तम स्रोत आहे. दररोज एक चमचा भाजलेल्या भोपळ्याच्या बिया खाल्ल्यास शरीरातील झिंकची पातळी टिकते. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी फक्त हाडांसाठी नाही, तर हार्मोन्सच्या उत्पादनासाठीही आवश्यक आहे. सूर्यप्रकाशात वेळ घालवणं, दररोज सकाळी पंधरा मिनिटं सूर्यस्नान करणं हे हार्मोन संतुलनासाठी उत्तम आहे. याशिवाय अंडी, दूध, सॅल्मन मासे यांमधूनही हे व्हिटॅमिन मिळतं. तिसरा घटक म्हणजे मॅग्नेशियम. हा मिनरल शरीराला आराम देतो, झोप सुधारतो आणि टेस्टोस्टेरॉनची निर्मिती वाढवतो. मॅग्नेशियमचा स्रोत म्हणजे पालक, बदाम, कडधान्य आणि डार्क चॉकलेट. हो, योग्य प्रमाणात डार्क चॉकलेट खाल्लं तर ते हार्मोन संतुलनासाठी मदत करतं, कारण त्यात फ्लॅव्होनाइड्स असतात जे रक्तप्रवाह सुधारतात. आता बोलूया काही नैसर्गिक पदार्थांबद्दल जे हार्मोन संतुलन आणि लैंगिक आरोग्य दोन्ही सुधारतात. कांदा हा असा घटक आहे जो टेस्टोस्टेरॉन वाढवण्यास मदत करतो. कांद्यात सल्फर कंपाऊंड्स असतात जे रक्तातील नायट्रिक ऑक्साईड वाढवतात. काही अभ्यासात दिसून आलंय की तीन आठवडे दररोज कच्चा कांदा खाल्ल्यास टेस्टोस्टेरॉन तीस टक्क्यांनी वाढू शकतो. दुसरा पदार्थ म्हणजे आलं. आल्यात जिंजरॉल नावाचा घटक असतं जे रक्तप्रवाह सुधारतं आणि शरीरातील तणाव कमी करतं. तणाव हा टेस्टोस्टेरॉनचा सर्वात मोठा शत्रू आहे, कारण तणावामुळे कॉर्टिझॉल वाढतो आणि टेस्टोस्टेरॉन कमी होतो. म्हणून रोजच्या चहात थोडं आलं घालणं फायदेशीर आहे. याशिवाय अंडी हा सर्वात सोपा पण प्रभावी पदार्थ आहे. अंड्यात प्रथिने, व्हिटॅमिन डी आणि कोलेस्टेरॉल असतं. आणि लक्षात ठेवा, टेस्टोस्टेरॉन तयार करण्यासाठी शरीराला कोलेस्टेरॉलची आवश्यकता असते. त्यामुळे योग्य प्रमाणात अंडी खाणं शरीराला ताकद देतं. एक अतिशय शक्तिशाली पदार्थ म्हणजे शतावरी. आयुर्वेदात शतावरीला पुरुष आणि स्त्रिया दोघांसाठीही उत्तम टॉनिक म्हटलं आहे. हे शरीरातील हार्मोन्स संतुलित करतं, ऊर्जा वाढवतं आणि लैंगिक शक्ती सुधारतं.
शतावरी पावडर दररोज कोमट दुधात घालून घेतली तरी फायदा होतो. आता बघा, हे सगळं केवळ आहारापुरतं नाही, तर शरीराच्या एकूण कार्यप्रणालीशी जोडलेलं आहे. जर झोप पुरेशी मिळत नसेल किंवा तुम्ही सतत तणावाखाली असाल, तर काहीही खाल्लं तरी परिणाम दिसणार नाही. टेस्टोस्टेरॉनचं उत्पादन प्रामुख्याने झोपेत होतं, म्हणून दररोज किमान सात तासांची गाढ झोप आवश्यक आहे. झोपेच्या वेळी शरीरात वाढीचे हार्मोन्स तयार होतात. ते स्नायू पुनर्बांधणी करतात आणि हार्मोन्स संतुलित ठेवतात. ध्यान आणि श्वसनाचे व्यायामही फार उपयोगी आहेत. जेव्हा मन शांत असतं, तणाव कमी असतो, तेव्हा शरीर नैसर्गिक हार्मोन संतुलन राखतं. म्हणून दररोज दहा मिनिटं ध्यान करा किंवा साधं खोल श्वसन घ्या. हे शरीरातील कॉर्टिझॉल कमी करतं आणि टेस्टोस्टेरॉन वाढवतं. आहारात साखर कमी करणं हे अजून एक महत्त्वाचं पाऊल आहे. जास्त साखर टेस्टोस्टेरॉन कमी करते, कारण ती इन्सुलिनचं प्रमाण वाढवते. इन्सुलिन जास्त झाला की शरीर हार्मोन निर्माण करण्याऐवजी त्याला दाबतं. त्यामुळे मिठाई, शीतपेय आणि प्रोसेस्ड फूड टाळणं आवश्यक आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, काही वेळा लैंगिक समस्या केवळ शारीरिक नसतात, त्या मानसिक असतात. तणाव, चिंता, असुरक्षितता किंवा नात्यातील दुरावा हे सगळं लैंगिक क्षमतेवर परिणाम करतात. म्हणून मनातला तणाव कमी करणं, आपल्या जोडीदाराशी संवाद ठेवणं आणि सकारात्मक विचार करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे जितकं आहार आणि औषधं. शेवटी एक छोटा पण प्रभावी उपाय, तूप आणि मध यांचा समतोल वापर. आयुर्वेदात म्हटलं आहे की योग्य प्रमाणात घेतलेलं तूप आणि मध हे शरीरातील ओज वाढवतं, म्हणजे जीवनशक्ती वाढवतं. मात्र दोन्ही एकत्र आणि गरम अवस्थेत घेऊ नका, फक्त कोमट दुधात घालून सकाळी घ्या. लिंगातील समस्या ओळखणं म्हणजे फक्त शरीराचं निरीक्षण नाही, तर शरीराचा आवाज ऐकणं आहे. जर तुम्ही थकवा जाणवत असाल, लैंगिक इच्छा कमी झाली असेल, सकाळची ताठरता कमी झाली असेल किंवा वजन वाढत असेल, तर ते संकेत आहेत की तुमचं हार्मोन संतुलन बिघडलंय. पण चांगली गोष्ट ही आहे की हे उलटवता येतं. योग्य आहार, व्यायाम, झोप आणि मानसिक शांतता राखली तर शरीर पुन्हा त्या तरुण ऊर्जेनं भरून जाऊ शकतं. आजपासूनच शरीराकडे दुर्लक्ष करणं थांबवा. डॉक्टरांकडे जाणं म्हणजे कमजोरी नव्हे, ती जबाबदारी आहे. हार्मोन संतुलन म्हणजे फक्त लैंगिक आयुष्य नव्हे, तर संपूर्ण जीवनाचा पाया आहे. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी शरीर काही संकेत देईल, तेव्हा दुर्लक्ष न करता त्याचं ऐका, कारण शरीर नेहमी आधी सांगतं आणि नंतर शिक्षा करतं. आजपासूनच सुरुवात करा, कारण जीवन अजून संपलेलं नाही. ते नव्यानं सुरू करण्याची हीच योग्य वेळ आहे.
वय वाढतंय म्हणजे शक्ती संपली असं नाही. शरीर जर योग्य प्रकारे सांभाळलं तर सत्तर ऐंशी वर्षांनंतरही तुम्ही ताजेतवाने राहू शकता. मुख्य गोष्ट म्हणजे रक्तप्रवाह, हार्मोन्स आणि मन हे तिन्ही संतुलित ठेवणं. अनेकजण साठीनंतर हार मानतात, पण खरं म्हणजे शरीरात अजून क्षमता असते, फक्त ती जागवायची असते.
सकाळची दिनचर्या सर्वात महत्त्वाची. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी, त्यात लिंबाचा रस आणि थोडं मध घाला. हे रक्त शुद्ध करतं आणि पचन सुधारतं. त्यानंतर हलका व्यायाम, चालणं, स्ट्रेचिंग किंवा सूर्यनमस्कार. फक्त वीस मिनिटं रोज दिलेत तरी रक्तप्रवाहात चमत्कार होतो. आहार साधा पण पौष्टिक ठेवा. नाश्त्यात प्रथिनं आणि चांगले फॅट्स, उदाहरणार्थ अंडी, सुकामेवा आणि थोडं तूप. दुपारी भाज्या, डाळी आणि थोडा भात. रात्री हलकं जेवण आणि झोपण्याआधी कोमट दुधात थोडा हळद किंवा शतावरी घ्या. या छोट्या सवयी हार्मोन्स संतुलित ठेवतात. तणाव कमी करणं हाही आरोग्याचा भाग आहे. वय वाढल्यावर अनेकदा एकटेपणा, चिंता किंवा नकारात्मक विचार येतात. पण लक्षात ठेवा, मन शांत असेल तर शरीरही निरोगी राहतं. रोज ध्यान, प्राणायाम किंवा शांत संगीत ऐकणं, याने कॉर्टिसोल कमी होतो आणि टेस्टोस्टेरॉन टिकतो. झोप पुरेशी घ्या. रात्री उशिरा फोन, टीव्ही किंवा विचारांमध्ये गुंतू नका. शरीराला विश्रांती मिळाली नाही तर पुढच्या दिवशी ऊर्जा आणि इच्छा दोन्ही कमी होतात. सात तासांची झोप ही औषधासारखी आहे. आणि शेवटी आपल्या जोडीदाराशी संवाद ठेवा. वय वाढलं म्हणून प्रेम संपत नाही. आपली भावना, गरजा आणि जवळीक याबद्दल खुलेपणाने बोला. मानसिक जवळीक ही शारीरिक शक्तीपेक्षा जास्त महत्त्वाची असते. म्हणून मित्रांनो, आयुष्याची गाडी थांबलेली नाही, फक्त गती कमी झाली आहे. पण योग्य आहार, व्यायाम, झोप आणि मनशांती ठेवल्यास शरीर पुन्हा तरुण होऊ शकतं. मृत्यूला दूर ठेवायचं असेल तर शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचं पोषण करा. कारण आयुष्याचं सौंदर्य वयात नाही तर ऊर्जेत असतं आणि ती ऊर्जा तुमच्यात अजूनही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयोगी वाटला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. कारण आरोग्याचं ज्ञान लपवायचं नसतं, ते पसरवायचं असतं. आणि हो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी अशा आरोग्यविषयक महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आला की सगळ्यात आधी तुम्हालाच कळेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी रहा आणि आयुष्य पूर्णपणे जगा.